नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. श्रावण महिना सुरू झालेला आहे, त्यामुळे आपले सगळे सणही सुरू झालेले आहे. सण सुरू झाल्यानंतर आपल्याला कुंकवाची खूप गरज पडते. बाजारामध्ये जास्तीत जास्त केमिकलयुक्त कुंकू पाहायला मिळतात. अशा प्रकारचे कुंकू जर कपाळावरती लावले तर कपाळाला खाज, पुरळ येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आज घरच्या घरीच हळदीपासून कुंकू तयार करून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. छोट्या चमच्याने चार चम्मच हळद घेतलेली आहे. त्यानंतर अर्ध्या निंबाचा रस इथे घेतलेला आहे आणि यासाठी आपल्याला थोडीशी चुन्याची निवळी लागणार आहे. अशा प्रकारे आपल्याला निंबूचा रस यामध्ये थोडा थोडा टाकत जायचा आहे आणि हाताने असे मिक्स करत जायचे आहे. थोडे थोडेच आपण मिक्स करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत जायचे आहे. त्यानंतर इथे मी चुन्याची निवळी घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने सतत असे मिक्स करत राहायचे. एवढे कुंकू बनवण्यासाठी मला जवळजवळ दीड निंबाचा रस आणि दोन ते तीन चम्मच छोट्या चमच्याने चुन्याची निवळी लागलेली आहे. त्यानंतर हे कुंकू असे तयार झालेले आहे. खूप छान लाल कलर आलेला आहे. याला आता आपल्याला फॅनखाली थोडे सुकवून गाळून घ्यायचे आहे. त्यानंतर हे कुंकू वापरायला तयार झालेले आहे.
किती सुंदर आपल्या कुंकवाचा कलर आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. वाळल्यानंतर या कुंकवाचा कलर आणखी खूप छान, खूप सुरेख येतो. एकदम केमिकल फ्री हे कुंकू आपले झिरो कॉस्टमध्ये घरच्या घरी तयार झालेले आहे. व्हिडिओ तुम्हाला थोडासाही आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन विषयासोबत.